हो ग.
छान छान आहे.
छान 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 छान.
आज काय करायचंय माहितीये का?
काय?
कैरीचं पन्हं.
कैरीचं पन्हं.
आमची मम्मा आता दाखवते. हा, आता कसं करायचं.
पन्हं पन्हं हे पन्हं करायचं कसं पन्हं?
देठाकडचा थोडासा भाग काढून घ्यायचा.
हे काय कुकरमध्ये शिजवून घेणार आहे का तुम्ही?
एक वाफ द्यायची.
कुकरच्या आत काय केलंय? ताट उचल. ते आपली नेहमीची रिंग टाकलेली आहे. कुकरमध्ये रिंग टाकलेली आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे लिंबू, त्याच्यामुळे डाग पडत नाहीत. आणि थोडंसं पाणी टाकून आता ताटली ठेवा. आता ही कैरी शिजवून घ्यायला किती वेळ लागतो?
15 मिनिटं.
15 मिनटं. आंबा आंबा आंबा.
कैरी कैरी आहे ती, कैरी. आणि जेवढा तो गर असेल ना तेवढाच गुळ घालायचा.
आता चला कुकर उघडायचा. चला उघडा मम्मा, कुकर उघडा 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 उघडा. हा, ते कैरी शिजवून घेतलेले आहे. वासले भारी आहेत.
आता ती कैरी वाफवून घेतली ना कुकरमध्ये, तर आता त्याच्यावरचं कवर साल काढून घ्यायची आणि त्याचा गर काढायचा. आता हे असं काढायचं, अलगद निघतं ते.
म्हणे तुझ्या कैरीचा आंबा झाला बघ शिजून.
गर काढून घ्यायचं, तसं कवरला सालीला जातो थोडाफार, तो काढून घ्यायचा, वाया जात नाही म्हणजे.
वाया जाऊन द्यायचं नाही.
कैऱ्या खरं तर थोड्याशा कडक लागतात, पण कसं झालं उशीर झाला आपल्याला 2 दिवस.
हम्म हम्म
पन्हं पिलं ना पन्हं तर पोट आतून क्लिअर होऊन जातं.
हम्म
किती छान निघालंय बघ आता. आणि जेवढा तो गर असेल ना तेवढाच गुळ घालायचा.
हम्म हम्म
आणि त्याला आता एक जीव करायचं मिश्रण, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि वेलची टाकायची.
हम्म
हो ग, उभा राहा उभा राहा उभा राहा. कोईपासून ते बाजूला करायचं गर. मग आता गर किती, गर जेवढा आहे ना तेवढाच गुळ आहे. तर जवळजवळ हा अर्धा किलो गुळ आहे आणि 3 मोठ्या कैऱ्या आहेत.
हम्म हम्म.
आता कसं आहे, कुठला पण गोड पदार्थ करत असलो ना तर त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग त्याची टेस्ट वेगळी येते.
तर आता ह्याच्यात मीठ टाकते मी, असं मीठ टाकते मी, म्हणजे चव येते छान. आणि आता थोडीशी वेलची पण टाकायची आहे, वेलची टाकायची. आपण एकदम वेलची पावडर करून ठेवतो. हे बघ मनू, हे बघ, हे असं वेलची किती छान वास येतोय. एकदम वेलची पावडर करून ठेवतो म्हणजे आयत्या वेळेला करत बसायला नको. मिक्सरवर थोडीशी साखर घालायची, वेलची गरम तरी करायची किंवा उन्हात करायची.
बरोबर.
आणि असं करून ठेवलं की आयत्या वेळेला आपल्याला वापरायला सापडतं. मग त्याच्यात थोडीशीच वेलची टाकायची चवीपुरती,
बरोबर. थांब म्हणू, आपल्याला पण प्यायचं ना.
पाव चमचा चहाचा पाव चमचा. काय पाहिजे तुला, काय पाहिजे सांग.
काय पाहिजे तुला? पण अजून व्हायचं म्हणू थोड्या वेळाने.
बरीचशी लोक आहेत की नाही मिक्सरवर फिरवतात, पण मिक्सरवर फिरवलं ना की त्याचा रंग बदलतो. नॅचरल कलर राहण्यासाठी हातानेच मॅश करायचं, एकजीव करायचं, जेवढं हाताने करता येईल तेवढं करायचं. आणि नंतर पुरणाची चाळणी असते की नाही, त्याच्यावर घालून चाळणीने बारीक करायचं.
<laughs>
पडलं.
सुरू म्हटलं की सुरू करते. आई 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 सुरू म्हटलं की तिथं सुरू होतंय. जिथं जाईल तिथं हिजाच कालवा, हिजाच गोंधळ. काय म्हणणे तुला कधी यायचं बोलायला म्हणजे कळेल तरी तुझं काय म्हणणं आहे.
तिचं म्हणणं असतं माझ्याकडे लक्ष द्या. बघू उचलून दाखवू कसं होतंय.
पुरण कसं बारीक करतो तसं करायचं, उचललं की सांडा सांडू होईल.
बर.
पाण्याने हे करायचं, धुवून घ्यायचं, गार पाण्याने धुवून घेतलं.
गार पाण्यानं धुवून घेतलंय, वाया नाही जाऊन द्यायचं.
आता हे काचाच्या बरणीत भरून ठेवायचं. हे इकडे उंचावर उंचावर ठेव म्हणजे बरोबर नाही ना. हे ह्याचं ते हे केलं ना पेस्ट म्हणायचं थोडक्यात. ह्याच्यामध्ये कैरी, उकडलेली कैरी, गूळ, वेलची आणि मीठ आहे. तर आता हे पिताना कसं प्यायचं, तर ह्याचा एक ग्लासातला एक भाग असतो ना, ते पण घालायचं.
हा.
तर आपण काही लोक साखर वापरतात, आपण गूळ वापरतो. तर हा सेंद्रिय गूळ आहे, केमिकल विरहित, त्याच्यामुळं ह्याचा रंग
ग्लासचा एक चतुर्थांश भाग हा मगाशी केलेल्या गराने भरायचा.
तृतीयांश
एक चतुर्थांश का तृतीयांश?
तृतीयांश
तृतीयांश 33% आणि राहिलेल्या भागाचं पाणी करायचं.
चमचा लागेल त्याला,
बर्फाचे खडे टाकायला विसरायचं नाही.
चमचा लागेल.
कोणी काय म्हणलं बर्फ खाऊ नको वगैरे वगैरे तरी ऐकायचं नाही.
आता भरपूर लोकांना पन्नाचा प्रकार माहिती आहे, पण ज्या लोकांना माहिती नाही ना त्यांच्यासाठी हा चाललेले. आणि आपण असे बर्फाचे खडे टाकायचे. बर्फ तोवर विरघळून गेला आपला. आणि असं चमच्याने हलवायचं, त्याला एकजीव करायचं, एक मिक्स असं.
आबा, मनू, ओ आबा, ओ आबा, या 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 या, मनू या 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 या, मनू या, पण प्यारा ये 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 ये. आला हसत चालले. ये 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 ये, लवकर ये, लवकर ये, ये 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 ये, लवकर ये, ये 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 ये, आले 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 आले.
आबांचा ग्लास फुटला, आबांचा मनूचा एक ग्लास, मम्माचा एक ग्लास, आईला आहे शुगर. झालंय कसं झालंय टेस्ट फक्त करणार.
बघा माऊतला द्या. <laughs> हा
कसं आहे? छान छान आहे.
छान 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 छान.
घे मम्मा घे, हे लवकर. आपलं आपलं घ्या.
<laughs> लास्ट हो.
झालंय, त्याला अजून पाहिजे आता.
आदू आदू धर, आदू तो प्या, आदू तो, आदू तो, आदू तो प्या, बस.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आमच्या मनूची लुडबुड लुडबुड कशी वाटते हो. आणि आम्हाला सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर.
हा, शेअर करा,
आता पुढच्या व्हिडिओ मधली रेसिपी कोणती पाहिजे कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. वडापाव वडापाव वडापाव.
<laughs> संगीत.
<laughs>